नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर विधानसभा मतदारसंघात सकल ओबीसीचा सर्वपक्षीय एकच उमेदवार उभा राहणार. सकल ओबीसी अल्पसंख्याक भटक्या दलित समाजाच्या वतीने अहमदपूर विधानसभा मतदारसंघात सर्वपक्षीय एकच उमेदवार उभा करण्याचा एकमुखी निर्णय पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आला. अहमदपूर व चाकूर तालुक्यातील सर्व राजकीय पक्षातील सकल ओबीसी समाज बांधवांच्या अनेक व्यापक बैठका झाल्यानंतर आज अहमदपूर येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेऊन सदरील निर्णय जाहीर करण्यात आला. सकल ओबीसी अल्पसंख्याक भटक्या विमुक्त दलित समाजाला महायुती किंवा महाविकास आघाडीकडून उमेदवारी जर नाही मिळाली तर महायुती व महाविकास आघाडीतील सकल ओबीसी बांधवांच्या वतीने एकच अपक्ष उमेदवार उभा करून निवडून आणण्याचा संकल्प पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आला. सदरील पत्रकार परिषदेस माजी आमदार बब्रुवान खंदाडे, गणेशदादा हाके पाटील, डॉक्टर अशोक सांगवीकर, NR Patil, Bharat Reddy, Jeevankumar Maddewad, advocate Bharat Chame, Samb Mahajan, Ashok Kaka Kendre, Trimbak Abagutte, advocate Madhavrao Kolgave, Samb Mahajan, Chandrakant Madde, Nitin Reddy, Gangadhar Kerale, Dnyanoba Badgire, Shrikant Bansode, Madhukar Munde, Sirajuddin Jagirdar, Ashok Nagime, doctor Siddharthkumar Suryavanshi, Balaji Gutte, Ashok Shelke, Manik Narwate, Ramanand Munde, Hemant Gutte यांच्यासह अहमदपूर व चाकूर तालुक्यातील सर्वपक्षीय सकल ओबीसी अल्पसंख्याक भटक्या दलित समाज बांधव मोठ्या संख्येने पत्रकार परिषदेस उपस्थित होते. उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे आभार गोविंद गिरी यांनी मानले. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.